ओ मामा, दूध द्या, केसर द्या.
घ्या घ्या जरा. बारका व्हिडिओ करा तेवढाच.
होय, बारका व्हिडिओ. काय नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रात्रीचे 9 वाजून 40 मिनिटं झालेले आहेत आणि कोजागिरी पौर्णिमेनिमित्तानं जी काय तयारी करायची आहे ती तयारी सुरू आहे. तर इथं नागेशराव आलेले आहेत, सगळं साहित्य घेऊन आलेले आहेत मस्तपैकी. अरे लगेच भास्कररावांनी इन्चार्जिंग पण घेतलेलं आहे. त्यानंतर आपले बाकीचे सभासद उपलब्ध आहेत.
लायटर लायटर लावते.
मुलं मुलं मस्तपैकी खेळत आहेत, माईक संघ खेळत आहेत. आनंदमय वातावरण झालेलं आहे. दूध आल्यावर तर सगळे खुश झालेले आहेत. ओ हो हो हो. अरे कसं कसं सचिन म्हणतोय तस. क्या बात है, क्या बात है.
कोजागिरी पौर्णिमेनिमित्त जो आपण कार्यक्रम ठरवला होता त्यामध्ये सर्व सभासदांनी भक्तिमय वातावरण निर्मितीसाठी अभंग गायनाचे आणि नाद मृदुंगाचे कार्यक्रम ठेवले आणि त्यामध्ये ते तल्लीन होऊन नाचत असतानाचे ही दृश्य आहेत. तसेच गवळण गायनाचे पण कार्यक्रम झाले आणि त्याच्यामध्ये थोडी गमती जमती पण करण्यात आल्या आणि खूप आनंदमय वातावरण असे निर्माण झाले.
काय माझ्या ग होय, दुधात नाही पाणी, बरं की दुधात
नाही पाणी. होय, दुधात नाही पाणी.
<laughs>
हो, दुधात नाही पाणी.
यावेळेस भास्करराव मोतुगडे यांनी सूरपेटी वाजवण्याचा आनंदही घेतला आणि सुंदर असे वातावरण निर्माण झाले.
आहा. ओहो!
सखामामा आणि नागेशराव हे मसाले दूध तयार करण्यामध्ये तल्लीन होते आणि त्यांनीही त्या गोष्टीचा आस्वाद घेतला.
ओ मामा, दूध द्या, केसर द्या.
घ्या घ्या जरा बारका व्हिडिओ करा तेवढाच.
होय, बारका व्हिडिओ.
टाळांच्या गजरात तल्लीन झालेले आमचे रामलिंग शेरबंदे उर्फ वस्ताद, सचिन कोळी, कदम साहेब, मिलिंद, महादेव भाऊ, राहुलदादा आणि शंकरराव हे अगदी आनंदाने या सगळ्या गोष्टींचा आस्वाद घेत होते.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी. होय.
थोड्या वेळातच मसाले दुधाचा प्रसाद तयार झाल्यानंतरनं सर्वांनी त्याचा मनसोक्त आनंद घेतला. क्षणभर विश्रांती घेतली, गप्पा गोष्टी झाल्या आणि निसर्ग संवर्धन, पर्यावरण संवर्धन या गोष्टीवर चर्चा सुरू झाली आणि त्या संदर्भात काही नियम आणि काही सूचना ह्या देण्यात आल्या. तसेच काही विविध कार्यक्रम आपण कशा पद्धतीने राबवू शकतो याची चर्चाही झाली.
कसा आहे, कसा आहे? हे भोळ्या शंकर.
कार्यक्रमाच्या शेवटी मी म्हणजे सूर्यकांत अशोक साळे, सुभाष कदम साहेब आणि मलगोंडा कोरे साहेब यांनी या कार्यक्रमाचे महत्त्व समजावून सांगितले आणि पर्यावरण आणि निसर्ग संवर्धनासाठी आपण कोणकोणत्या गोष्टी करू शकतो याचे मार्गदर्शन केले.
नमस्कार सर्वांना. आज दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रात्रीचे साधारण 9:45 वाजले, 10:45 वाजलेले आहेत. तर आपण कृष्णामाई स्विमर ग्रुपतर्फे कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आपला इथं प्रसाद म्हणून मसाले दूध प्राशन कार्यक्रम ठेवलेला होता आणि तो अगदी चांगल्या पद्धतीनं पार पडलेला आहे. याच्यामध्येच आम्ही एक उपक्रम राबवला होता, तो म्हणजे आपण जे ग्लास आणले होते ते प्रत्येकानं आपापले असे स्टीलचे ग्लास आणायला सांगितले होते, जेणेकरून प्लास्टिक वापरलं जाऊ नये, प्लास्टिकच्या वापराला थोडासा खीळ बसावी, ह्या पद्धतीनं आम्ही प्लॅन केला होता. हीच आम्ही पोस्ट सोशल मीडियावर टाकली होती. तर ती पोस्ट बघून आमचे एक सहकारी मित्र आहेत सुधीर गोरे नावाचे, त्यांनी आपल्या ह्या स्विमर ग्रुपमधल्या मेंबरसाठी प्लास्टिकला पर्याय म्हणून आता नॉर्मली आपण आल्यानंतर इकडे पुष्कळ प्लास्टिक पिशव्या वगैरे वापरल्या जातात किंवा काही कारणास्तव वापरल्या जातात, त्याला पर्याय म्हणून त्यांनी अशा ह्या कापडाच्या पिशव्या प्रत्येकाला मोफत दिलेल्या आहेत. तर सांगायचं तात्पर्य काय आहे की प्लास्टिकला पर्याय म्हणून त्यांनी अशा ह्या पिशव्या त्यांच्या संस्थेतर्फे देण्याचा त्यांनी उपक्रम राबवत आहेत. आज आपली ती पोस्ट पाहून आपल्या सभासदांना ही पिशवी त्यांनी देण्यासाठी आपल्याला ह्या पिशवीमध्ये त्या दिलेल्या आहेत. तर गोरेसाहेबांचे आम्ही मनपूर्वक आभारी आहे. अशाच पद्धतीनं आपण बेबी स्टेप म्हणजे छोटे छोटे पावलं टाकून आपण पर्यावरणपूरक, पर्यावरणास पोषक असे उपक्रम राबवू शकतोय. आणि माझं मनोगत झाल्यानंतर आता कदम साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
आज कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने सर्वजण एकत्र यावेत, एकमेकाचे विचार एकमेकांना मांडावेत, एकमेकांनी त्यात सहभागी व्हावं व आनंदी राहावं, यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला होता. त्याप्रमाणे व्यवस्थित झालेला आहे.
नमस्कार.
नमस्कार.
कोरे साहेब, कोरे साहेब.
आता गोरे साहेब.
अंतिम अंतिम ए नाही बसून हे नाही विचार.
ऑक्टोबर 25 रोजी स्विमर ग्रुपतर्फे आपण आज कोजागिरी पौर्णिमेचा कार्यक्रम साजरा करण्याचा ठरवला. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे असं काही असतोय की वर्षातून एक वेळाच येत असतोय. त्यावेळेला आपण
नीलत पट्टा
दूध हे अमृत असतंय, दूध हे अमृत असतंय. अमृतामध्ये चंद्राचा उजेड पडून ते अमृतापेक्षा बी महान झालेलं असते आणि ते आपण पित असतोय. त्यामुळे आपल्या आरोग्याला आणि आरोग्यदायी असतंय. त्यामुळे दारू सोडा आणि दूध प्या.
काय पहिला दारू पिऊन मग दूध प्या.
काय चुकीचं काय?
योग्य योग्य बोललाय, योग्य बोललाय.
चुकीचं
चुकीच काय नाही, बरोबर आहे.
कोण सांगाले?
असे कार्यक्रम आपण स्विमर ग्रुपतर्फे नुसताच पुरुषासाठी नको, स्विमर ग्रुपतर्फे प्रत्येक वेळेला काही काही ना काहीतरी कार्यक्रम ठेवून आपण असा ग्रुप एकत्रित येऊन सर्व कार्यक्रम साजरे करावेत अशी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे.
होय.
लवकरच दुसरा कार्यक्रम साजरा होईल.
बुधवारी बुधवारी.
तर धन्यवाद.
ओके.
ओके.